नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं कृषी दर्शनमध्ये. जाणून घेऊयात आताचे शेतीविषयकचे महत्त्वाचे अपडेट्स. राज्यातील 50 पैसेपेक्षा कमी आणेवारी व कमी पर्जन्यमान असलेल्या एकूण 50 मंडळातील 931 गावांमध्ये नव्याने दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. दिनांक 3 जानेवारी 2019 रोजी राज्यातील दुष्काळी परिस्थितीत राबवण्यात येणाऱ्या उपाययोजनेचा आढावा घेताना राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांनी ही माहिती जाहीर केली असून लवकरच याबाबतचा शासन निर्णय काढण्याचे निर्देशही चंद्रकांतदादा पाटील यांनी दिले आहेत. पाणी टंचाई असलेल्या गावामध्ये दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असल्यामुळे हा दुष्काळ जाहीर करण्यात आला असून यापूर्वी जाहीर केलेल्या गावांमध्ये दुष्काळ निवारण उपाययोजनाची अंमलबजावणी चालू झाली आहे, असेही यावेळी चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. तर दुसऱ्या एका कार्यक्रमात दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी म्हणून मी पंतप्रधानांना भेटलो व लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही मदत जमा केली जाईल, असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी फुलंब्री येथे झालेल्या कार्यक्रमात सांगितले आहे. किती लवकर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल यासाठी काही निकष लावले जातील का? तुम्हाला काय वाटतं नक्की आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास अवश्य लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन अशाच एका अपडेटसोबत. नमस्कार.